उद्घाटनाच्या प्रतीक्षेमध्ये असलेल्या उड्डाणपुलावर खड्डे पडलेत. नागपुरातील कामठी ते न्यू कामठीला जोडणाऱ्या उड्डाणपुलावर हे खड्डे पडलेले आहेत. Nagpur जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याच मतदारसंघातला हा सगळा प्रकार आहे. पावसामुळे उड्डाणपुलावर खड्डे पडलेले आहेत. पुलाचा काही भाग सुद्धा खचलाय. खड्ड्यांचे व्हिडिओ आणि फोटो सोशल मीडियावर आता व्हायरल होत आहेत. व्हिडिओ व्हायरल होताच रातोरात कंत्राटदाराकडून तात्पुरती डागडुजी केली गेली आहे. पुलाचं स्ट्रक्चरल ऑडिट करून संबंधित कंत्राटदारावर कारवाई करण्याची मागणी आता केली जाते.
उद्धव नगर गवलीपुरा. ये नई ब्रिज, नया ब्रिज जो बना है, अभी इंजीनियरिंग ने बनवाया है ये ब्रिज। ये ब्रिज अभी चालू होने का है।
Nagpur जिल्ह्यात सोमवार, मंगळवार आणि बुधवार असे तीन दिवस सलग मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली, पाऊस पडला आणि या पावसामुळे अनेकांचं पितळही उघडं पडलं असंच म्हणावं लागेल. कारण सध्या मी ज्या ठिकाणी आहे तो आहे Nagpur जिल्ह्यातील कामठी आणि न्यू कामठी येथील हा जोडणारा उड्डाणपूल हा निर्माणाधीन आहे. जवळपास याचं काम मोठं प्रमाणात पूर्णही झालेलं आहे. उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहे असं म्हणता येईल. मात्र उद्घाटनाच्या पूर्वीच या उड्डाणपुलावर मोठमोठे खड्डे पडल्याचं जो व्हिडिओ आहे तो व्हायरल झाला. सोशल मीडियावर तो व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्यानंतर प्रशासन जे आहे ते तो लगेच हरकतीमध्ये आली आणि त्यांनी इथे ताबडतोब डागडुजी केली आहे. या पुलाचं स्ट्रक्चरल ऑडिट देखील झालं पाहिजे, कारण जे डागडुजी करण्यात आली आहे ती तात्पुरती डागडुजी आहे का, आणि जर एखादा मोठा अपघात झाला तर त्याला जबाबदार कोण, म्हणून या पुलाचं जे आहे ते स्ट्रक्चरल ऑडिट करून जे जबाबदार कंत्राटदार असतील किंवा जो काही संबंधित विभाग असेल त्यांच्यावर देखील कारवाईची मागणी आता स्थानिक नागरिक करत आहेत. कॅमेरामन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, कामठी, Nagpur.